तर आता आपण माळशेजला जाण्यासाठी आपण जुन्नरच्या इकडे लेफ्ट घेतला आहे. तो सरळ जो रोड जात होता तो मंचरला जात होता. मंचरवरून मग तिकडे ते लोणावळा मार्गे दाखवत होतं 194 किलोमीटर. आणि आता इकडून जुन्नरकडून शिवनेरी वगैरे करून आपल्याला दाखवत आहे 195 किलोमीटर. सेमच अंतर आहे, त्याच्यामुळे काय जास्त डिफरन्स नाही आहे. आपण इकडूनच जाऊया. आता त्या रूटने तर आपण आलो आहे, जाताना या रूटने जाऊया. तर तुम्हाला माळशेज घाट पण दाखवूया आपण. आपला माळशेज घाटचा पण एक होऊन जाईल राईड, बाईक राईड. आपल्याला परत माळशेज घाटला यायची गरज नाही लागणार. तर मंडळी, हा जो दिसतोय आपल्या लेफ्ट साईडला हा शिवनेरी किल्ला आहे. हा बघा, हा हा बघा, हा हा बघा, हा शिवनेरी किल्ला आहे. तर इथून बघ काय करायचं आहे, हे मारायचं असेल आपण.
इकडे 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 दाखवतो. एक मिनिट हा.
हा बघा, हा जो समोर दिसतोय ना तो शिवनेरी किल्ला आहे. 31 जुलैपर्यंत बंद आहे शिवनेरी किल्ला.
काय
रस्ता बंद दाखवतोय आपल्याला. रस्ता कुठून दाखवतोय?
बघ
तू मला दाखव. चुकीकडे आलो ना आपण भाई.
तिकडे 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 पुढे जायचं.
दाखव जरा, नीट दाखव मला, मला नीट दाखव.
मध्ये स्टॉप झालेला. हा मग तो
थांब जरा, मला नीट दाखव, पूर्ण ओपन कर, मला बघू तर दे रस्ता नीट. आपण कुठे? थांब जरा, कुठे आपण? थांब, पूर्ण पूर्ण हे कर.
किल्ला बंद वाटत.
पर्यटकांसाठी बंद ठेवलंय.
गाडी मग जाते वाटते.
काय
मध्ये स्टॉप झाला.
बघ कुठे जायचंय, इकडे खाली जायचंय की बघ, मला वाटतं इकडे जायचंय आपल्याला,
बरोबर आहे.
बरोबर ना?
Of the road.
हां, मग इकडेच जायचं आहे आपल्याला. हा पूर्ण शिवनेरी किल्ला बघ कसा कोरलेला आहे.
काय किल्ला रे?
हा मग मोठा आहे भरपूर. शिवाजी महाराजांचा जन्म झालाय भाई, शिवाजी महाराजांचा जन्म झालाय त्याच्यावरती. बघ किती केवढा कोरलाय बघ पूर्ण कसा. हा बघ केवढा मोठा आहे बघ. निवाते घेरा खूप मोठा आहे याचा.
करू शकत नाही.
आता आपण गणेश खिंडच्या रोडला आहोत आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. दुपारपासून थांबला होता, पण आता जसं जसं आपण माळशेजच्या जवळ येत चाललोय तसं तसं पावसाचा जोर वाढत चाललाय आणि पुढे बहुतेक पाऊस असणार आहे जसं जसं पुढे जाऊ आपण तसं. रोड तर खूपच छान आहे, मध्ये थोडा पॅच खराब भेटला होता. आता भेटूया डायरेक्ट माळशेजमध्ये, म्हणून तर कॅमेरा चालू केलाय. गणेश खिंडीमधून आता आपण बाहेर निघतोय. हे गणेश खिंड आहे. त्या इकडून तुम्हाला पिंपळगाव जोगा धरणाचा सुंदर असा नजारा दिसेल बघा.
ही गणेश खिंड हा डॅम काय?
हो, तो जो आहे ना पुढे ते बघ तिकडे, तो पिंपळगाव जोगा डॅम आहे.
हा अच्छा.
आणि आता इकडून माळशेज घाट सुरू होईल खाली.
तिथून हा क्रॉस केल्यावरती कुठे आहे माळशेज?
हा इकडे इकडे हा रस्ता असा खाली गेलाय ना, तो रस्ता सगळा माळशेज घाटात गेलाय खाली.
कुठे तिकडे आहे का?
हा हा, निघूया पुढे आता.
चालू होईल पुढे गेल्यावर.
गणेश खिंडीतून आता खाली उतरूया आणि मग माळशेज घाट एक्सप्लोअर करूया. वारं खूप आहे इकडे.
इकडे दरड कोसळले, दरड कोसळले इकडे. हळू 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 हळू. रस्ता तर चांगला बनवला आहे. आम्ही मागे जेव्हा महाराईडला आलो होतो तेव्हा हा रस्त्याचं काम चालू होतं, तेव्हा या रस्त्याचं काम झालं नव्हतं या रस्त्याचं तेव्हा. इकडे खडी वगैरे टाकली होती. तर चांगला झाला हा रस्ता. आईला <laughs> ऑफ रोडिंग. ये ये हो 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 ये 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 भाई साहब, ये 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 ये. तरी आता मित्रांनो माळशेज घाटाला सुरुवात झालेली आहे.
चालू होतो.
हो नाही मित्रांनो, पाऊस खूप आहे, त्यामुळे जेवढं माझ्याच्याने शूट करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेन आणि नंतर मी गोप्रो ठेवून देईन, कारण की मला रिस्क घ्यायची नाही आहे एवढ्या पावसामध्ये. बा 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 बा, लागतोय पाऊस तिच्या आईला. <laughs> बघितलंस का माळशेज घाट? <laughs>
असंच असतं नेहमी लोणावळ्यासारखा
हा, अरे हे तर काहीच नाही, पुढे बघ आता कसे धबधबे पडतील वरनं खाली ते.
रोडवर
<laughs> आपल्यावरती पडेल.
त्याच्यात ते समोर फोटोमध्ये ते
हा हा, तर मित्रांनो, हा आहे माळशेज घाट. तुम्हाला काही व्ह्यू दिसणार नाही आहे धुक्यामधून. हो हो बापरे, आपण आरामातच जाऊया, घाई काही करायची गरज नाही आहे. हळूहळू हळूहळू जाऊया. माळशेज घाटातला व्ह्यू बघा मित्रांनो, काय माळशेज घाट तुम्हाला बघायचा होता ना. आणि आपण आलोय माळशेज घाटामध्ये आणि सगळीकडे धुकंच धुकं पसरलेलं आहे. तर माईकमध्ये पाणी वगैरे गेलंय की काय गेलं असेल मला काय माहिती नाहीये. आता आवाज येतोय की नाही ते पण काय माहिती नाहीये. अरे बैल चल तरी, नाही तर आम्हाला तरी जाऊ दे. हे बघ निवा दे. ए भाई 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 भाई, ब्रेक पण लागत नाहीये पटकन. <laughs> आरामातच जाऊया, जाऊन ठोकायचं एखाद्याला. आता मेन पॉइंट येईल जो तुम्ही सगळे आतुरतेने वाट बघत आहात बघण्यासाठी, माळशेज मधला तो बोगदा. हे बघा काय एन्जॉय करतायत सगळे. हा बघ इकडे तो खाली पॉइंट निवाते.
हे बघ निवादे, समोर बघ. <laughs> मित्रांनो बघा, माळशेज घाटातला धबधबा, पहिला धबधबा आपल्याला जाताना खाली. हे बघा दुसरा धबधबा, धबधबेच धबधबे तिकडे. थांबायचं का रे? हा आहे ना, जा बाबा जा जा, तुला लय जोश चढलाय, जा. कहर कहर बरसाया है बारिश ने यहाँ पे. हे बघ इथे पॉइंट येतो, प्रेमसागर पॉइंट. हा बघ प्रेमसागर पॉइंट. जायचं? हा जायचं का? हा हे बघ इथून खाली थांबायचं ना, पण ते बॅग घेऊन खाली जावं लागेल रे, एवढी बॅगवरती कोण लक्ष ठेवणार.
ते मी पकडून द्यायचं. जवळच आहे ना इथे.
हा आहे तो पॉइंट इकडून. हा बघा खाली पूर्ण व्ह्यू पॉइंट आहे हा. हा बघा इकडे हा पूर्ण व्ह्यू पॉइंट आहे. हा बघा धुकं कसं येतंय बघा, पूर्ण फॉग वरती येते. हे पूर्ण तिकडेपर्यंत आहे, पुढपर्यंत आहे, खालपर्यंत.
हा फोटो काढ, चालू चल.
हा बघा पूर्ण धुकं येते वरती, फॉग पूर्ण. थांब ना इथे, असं थांब, मागे नको जाऊ जास्त. तर हे बघा पूर्ण फॉग फॉग पूर्ण येते वरती, काहीच दिसत नाही आता तर.
इकडे सगळे अशी दुकान आहेत, स्टॉल आहेत सगळे. मॅगी वगैरे काय पाहिजे ते खाऊ शकता. परत तुम्हाला मका वगैरे काय पाहिजे ते खाऊ शकता तुम्ही, वडापाव जे पाहिजे ते खाऊ शकता.
पूर्ण फॉग आलं.
जाऊया.
एक फोटो आला मोबाईलमध्ये. पोरला देतो काढायला. खतरनाक आहे.
तर हा आहे तो बोगदा, जिथे बघा काय धुका आलेलं आहे. आणि बोगद्यातून आता आपण एंटर केलेला आहे. आहाहाहा. हा तो बोगदा आहे, बघितलंस का? आणि पूर्ण खाली व्हॅली, आणि इकडे आता धबधबे पडतील इकडून. हा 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 बघ आता सीनच सीन आहेत पुढे. हे बघ, पूर्ण माळशेज घाटमध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. शायला यांच्या.
काय म्हणजे काय लागतं?
<laughs> Oh my god, oh my god, oh my god. ए भाई भाई भाई, ए, काय ऑफ रोड, खतरनाक ऑफ रोड आहे भाई. रस्ताच गेलाय वाहून.
घरी आहे पूर्ण.
बापरे.
हा घरी आहे.
हम्म हम्म बापरे बाप.
पाणी साठलं इथे. एवढा पाऊस पडला तुमच्याकडे.
हो माळशेज घाट, निवाते माळशेज घाट बघ, डेंजर आहे माळशेज घाट. भाई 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 भाई, गांड फट गई भाई. हा, खाली पाणी जायला ठेवलं पाहिजे होती ना रे जागा.
पाऊस आहे.
काही जवळाने काही जागाच ठेवली नाही खाली जायला पाणी. अरे बापरे. हा मग अरे आता पुढे बघ.
आता <laughs> 5% झाला माळशेज घाट. आता पुढे बघ, 5% माळशेज घाट झाला आतासा. ओ भाई देखो माळशेज घाट का तीसरा वाटरफॉल. अभी देखो सीन, अभी है रियल सीन. तो पूरा पानी गिरेगा अपने ऊपर.
हा.
हाँ हे देख,
हो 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 हो.
हा बघ,
यार,
हे बघ,
एवढं वॉटरफॉल
भिजायचंय काय?
काय एवढं दिसतोय.
<laughs>
एवढं स्पेशल तिकडे यायला लागेल.
अरे भाई
सगळे स्पेशल आहे, स्पेशल स्पेशल.
हे बघ आता इथे बघ, नाही ते इथे बघ आता. <laughs> आता पाणी पडेल बघ वरनं. आई झवली, आई शपथ. अरे भाई हे <laughs> माळशेज घाट, अशक्य सुंदर असा माळशेज घाट.
आलो इकडे आता.
अशक्य सुंदर अशा माळशेज घाटातून आपण सफर करतोय मित्रांनो, आणि तुम्हाला हा अनुभव नक्कीच घ्यायला आवडेल. तुम्ही पण या, कधीतरी येऊन जा तुम्ही पण. तुम्हाला आवाज येतोय की नाही काय माहिती नाही, बट खूप सुंदर अनुभव होता मित्रांनो.
आता पुढे पण आहे निवाते, थोडंसं अजून पुढे पण आहे.
हा हा पॉईंट आहे ना.
हा पॉइंट आहे. थांबायचं आहे का इथे तुला? इथे थांबायचं आहे? नको ना?
व्हिडिओ करायचा का
नाही झालं काय आता व्हिडिओ आपला माळशेज घाटातला व्हिडिओ मेन असतो. ह्या काय पॉईंट बिंटला व्हिडिओ नाही. सगळे नावं लिहून ठेवलेत त्याच्यावरती, सगळी प्रेम प्रकरणं लिहून ठेवलेत. <laughs> तर मित्रांनो, कसा वाटला आपला माळशेज घाट? नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या चॅनलवर सबस्क्राईब पण करा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बघा काय धुका आलंय. मी सकाळपासून राईड करतोय, आता वाजले 4. <laughs> सकाळपासून पण नाही, रात्रीपासून राईड करतोय, 2 वाजल्यापासून. <laughs> किती तास व्हायला आले निवाते?
14 तास. 14 तास.
14 तास झाले राईड करतोय त्याला. भीमाशंकरला जाऊन आलो. भीमाशंकरवरून परत सर्किट मारून इकडे आपण आता माळशेजला आलो. तर तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला दोन दोन व्हिडिओज बघायला भेटतील. अरे हेल्मेटची काच वरती. हो हो हो, फॉग बघा, फॉग, भरपूर फॉग आले. फॉगच फॉग झाले माळशेज घाटमध्ये, काहीच दिसत नाहीये. काय झालं रे इकडे? खड्डे खड्डे, रस्ता वाहून गेला. माळशेज घाटातला रस्ता गेला वाहून. फक्त रस्ता चांगला बनवला असता ना हा, तर अजून भारी झालं असतं. पण नाही रे, काय करू शकत नाही ना रे. ऑलरेडी इकडे दरड बिरड सारखी सारखी कोसळत असते. ते लोक पण काय करणार, बनवणाऱ्यांना पण जे आहे त्याचीच मरम्मत करताना नाकी नऊ येतात.
पोलीस काका येऊन थांबलेले आहेत. हळूहळू आपण आता माळशेज घाट उतरत आहोत आणि नंतर लागू आपण आपल्या मुरबाडच्या रोडला, जो काही आहे एकदम सुंदर असा रोड. नाही बाकी अजून खाली आहेत ना, अजून वॉटरफॉल आहेत 2-3 खाली पण आहेत. आले तुफान किती जितना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो बी, आनच्या वाटमरी, दुश्मन भी आज मला होकून सलाम करे, या मातीन दिलं बळ, लढण्याला अन भिडण्याला देव मा. हा लघवीला लागले. पाण्याची बॉटल आणले ना आपण.
हा आहे ना, पाहिजे
थांब जरा पुढे लावतो गाडी.
काळाला सर्व सर्व.
हा नको राहू दे आता, आता नको मला. सिलमी जिद्द ही केली, आशीर्वाद बाबांचा, आईची है पुण्या, तत दोघ वाऱ्यावानी. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
चला, बाय बाय.